मिरजेत महात्मा गांधी जयंतीनिमित्त सर्वधर्मीय प्रार्थना सभा संपन्न. IMA Miraj, Rashtraseva Dal, new school माजी विद्यार्थी संघटना, जय हिंद लोक चळवळ, Khidmat E Khalk यांच्यातर्फे आयोजन. आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त सर्वधर्मीय प्रार्थना सभेचं आयोजन केलं होतं. महात्मा गांधी चौक येथे सर्वात प्रथम सगळ्यांच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुष्पहार अर्पण करून प्रार्थनेला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम बुद्धवंदना आणि पंचशील हे बोधाचारी जितेंद्र कोलप, भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष यांनी केले. ख्रिश्चन धर्मियांच्या वतीनं पॉल चेको आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रार्थनेमध्ये महात्मा गांधींना अभिवादन करून विश्वशांतीचा संदेश दिला. मुस्लिम धर्मियांच्या वतीनं सुफी संतांच्या परंपरेतील फकीरांनी गीत गायले. लिंगायत धर्माच्या वतीनं सुभाषचंद्र सायगावे यांनी बसवनांचे वचन साहित्य गायले. विवेक शेटे, अरुण चौगले, बंडू चौगले, किरण गोरवाडे या जैन धर्मियांनी नमोकारचा मंत्र गायला आणि हरिसिंग राजपूत, योगेश जाधव, कोकाटे साहेब यांनी वारकरी परंपरेचे अखंड विश्वाचे कल्याण हो हे ज्ञानेश्वरी माऊलींचे पसायदान गायले. शेवटी राष्ट्रसेवा दलाच्या वतीने ईश्वर अल्ला तेरे नाम सबको संमती दे भगवान या भजनाने सांगता करण्यात आली. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर, विजय कोगनोळे यांनी महात्मा गांधींबद्दल मनोगत व्यक्त केले. प्रार्थनेला आलेल्या सगळ्यांनी आयोजकांकडून स्वागत आणि आभार मानण्यात आले. यावेळी साथी सदाशिव मगदूम, माननीय बाळासाहेब बरगाले, जाहीरभाई मुजावर, माननीय विलास देसाई, अमृतराव सूर्यवंशी, अशोकभाऊ पाटील कोकळेकर, प्राध्यापक भीमराव धुळबुळू, माजी नगरसेवक संजय मेढे, अशोक दुर्वे, अंकुश कोळेकर, प्रसाद मदभावीकर, संगीताताई हारगे यांच्यासह पत्रकार सौ गीतांजली पाटील, सौ शारदा माळी, धनंजय भिसे, विजय माळी, धनराज सातपुते, प्रभात हेटकाले, अतिश अग्रवाल, राकेश तामगावे, अक्षय वाघमारे, रोहित शिंदे, दादासाहेब पाटील, शिवाजी दुर्गाडे, कोमल मगदूम, बाळासाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं गांधीप्रेमी आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन IMA Miraj, Rashtraseva Dal, new English school विद्यार्थी संघटना, जय हिंद लोकचळवळ, Khidmat E Khalk यांच्या वतीनं करण्यात आले.
मिरज येथे महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती यांच्या दोघांच्याही जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी सर्वधर्मीय प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी सर्वधर्मीय सद्भावना यात्रा आणि या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, लिंगायत, धनगर, माळी, ख्रिश्चन, दलित, जैन, बौद्ध, मराठा सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आले होते आणि प्रत्येकानं या ठिकाणी विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. आणि आज आपण बघतो की देशामधलं वातावरण अत्यंत कलुषित झालेलं आहे. जाती जातीमध्ये भांडणे, धर्माधर्मामध्ये भांडणे, व्यक्ती व्यक्तीमध्ये भांडणे, अतिशय प्रत्येकाचा माणूस माणसामधला द्वेष पराकोटीला पोचलेला असताना आम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन.